नवरा बायकोनी एक डील करून एकत्र काम केलं तर फायदा होतो ना. सो आमचं ते तसं डील आहे. नेमका तो त्यावेळी आजारी असल्यामुळे आमचं एवढं कन्व्हर्सेशन नाही होऊ शकलं आणि लगेच फिल्म सुरू झाली. मी 2 दिवसापूर्वीच किरणला व्हिडिओ कॉल केलेला आणि मी जस्ट असा फोन ठेवलेला आणि त्याने तर कॅज्युअली उचलला असेल ना, तो दचकला आणि असा मागे गेला आणि मी 2 ते 3 सेकंदात फोन कट केला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. घबाडकुंड हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि या चित्रपटात एक सुंदर अभिनेत्री वेगळीच भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती वैष्णवी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
खूप छान, तू कशी आहेस?
मी छान आहे. आता जसं मी म्हटले की एक सुंदर अभिनेत्री वेगळीच भूमिका साकारताना आहे. मला असं थोडंफार मगाशी जे प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं, इथे तू पुरुषांचे मर्डर्स करते, सो असं घरातल्यांनी तुम्ही दोघांनी ठरवलंय का की आपण असेच जॉनर करायचं असं?
हा, म्हणजे एक नवरा बायकोनी एक डील करून एकत्र काम केलं तर फायदा होतो ना. सो आमचं ते तसं डील आहे की आपण छाट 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 करत जाऊ.
पण मला सांग की जेव्हा ही भूमिका तुझ्याकडे येते, एक वेगळाच जॉनर, आत्तापर्यंत आम्ही जिला संस्कारी की अशा गोड गोड भूमिकेत पाहिलंय, जेव्हा असं विचारलं जाते की अशा धाटणीची भूमिका तू साकारशील का, तेव्हा एक अभिनेत्री म्हणून कसं वाटतं?
लगेच होकार येतो, कारण वेगवेगळ्या भूमिका करायला मिळणं ही एक अभिनेत्याची भूक असते. सो आपण एकाच पट्ट्यात न राहता आपण वेगळे पट्टे बदलले तर आपल्याला एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं. सो मी लगेच हो म्हणाले आणि मी त्याच्यावर कामसुद्धा सुरू केलं की मला हे करायचं आहे आणि हे खूप बेस्ट करायचं आहे.
या पट्ट्यात जेव्हा नवरा काम करत असतो आणि त्याला एवढी प्रसिद्धी मिळते, तू काम करताना त्याच्याकडनं काही टिप्स घेतल्यात, काही विचारलं किंवा सांगितलं की त्याने असं कर तू, हे तुला खूप फायदेशीर ठरेल असं?
ॲक्च्युली मला विचारायचं होतं, टिप्सही घ्यायच्या होत्या, पण नेमका तो त्यावेळी आजारी असल्यामुळे आमचं एवढं कन्व्हर्सेशन नाही होऊ शकलं आणि लगेच फिल्म सुरू झाली. मी एंड एंडला इन झाले या फिल्ममध्ये आणि काही दिवसातच फिल्मचं काम सुरू झालं. नाही तर बाकीच्या प्रोजेक्टच्या वेळी मी सजेशन्स घेते, काही कॅरेक्टर बिल्डसाठी त्याची हेल्प घेत असते.
मला एक सांग की जेव्हा हा सेट बघून आम्हाला एवढी भीती वाटते, तुझी जी भूमिका आहे, जसं तू म्हणतेस की त्याचा मेकअप करायलाच काही तास लागतात आणि त्याच्यानंतर लोकं बघून तुला घाबरतात, सो ओव्हरऑल तो मेकअप किती तासांचा असतो आणि तुला मेकअपसाठी किती पेशन्स ठेवावे लागतात?
ॲक्च्युली माझ्या आत्ता अंगावर काटा आला, कारण कालच एक गोष्ट झाली. म्हणजे तो मेकअप इतका भयंकर आहे ना, आता मला तर तो दिवसभर जास्त दिसत नाही, पण आजूबाजूच्यांना दिसतो. आणि जेव्हा मी त्याचे फोटोज वगैरे बघितले ना काल रात्री, मला झोपताना ते आठवून मीच डिस्टर्ब झाले स्वतःच की अरे मी ती आहे, पण तरीही भीती वाटण्यासारखं ते आहे. आणि तो पूर्ण प्रोस्थेटिक मेकअप आहे, त्याला करायला जवळजवळ 4.5-5 तास लागतात, कारण केसांपासून पायाच्या नखापर्यंत बॉडीला कलरिंग, पॅचेस लावणं, त्या वेन्स काढणं, बरंच काय काय असतं हाताला, नखांना. त्यामुळे मला नीट जेवताही येत नाही, माझे वांदे होतात, मला कोणीतरी सोबत लागतं की बाबा मला ही हेल्प करा. असं ते आहे. दिवसभरातला म्हणजे पूर्ण सेटवरचा अर्धा दिवस माझा मेकअपमध्ये जातो आणि 1 ते 1.5 तास मेकअप काढायला जातो.
बापरे. लग्नानंतरचा हा पहिला प्रोजेक्ट असताना दोन्ही घरातनं कसा सपोर्ट येतोय आणि या घराकडनं सध्या काय सध्या सुरू आहे सगळं?
संसार मस्त चालू आहे. <laughs> किरण आणि माझी भेट कमी होते सध्या शूटिंग चालू असल्यामुळे आणि दोन्ही घरातून सपोर्ट आहे. माझे आई-बाबा मला सपोर्ट करतात, इथे माझी सासू मला सपोर्ट करते, नवरा ऑफकोर्स सपोर्ट करतो. त्यामुळे कोणीच असं नाही आहे की करू नकोस किंवा हे करू नको किंवा ते करू नको. सगळ्यांकडून ओपन रस्ता आहे मला की तुला जे करायचं आहे, तुला जे कॅरेक्टर करायचं, तुला जो प्रोजेक्ट करायचा, तू बिनधास्त कर.
या लुकमध्ये नवऱ्याला, सासूबाईंना फोटोज वगैरे पाठवलेस, व्हिडिओ कॉल केलास, काय रिएक्शन होते?
मी 2 दिवसापूर्वीच किरणला व्हिडिओ कॉल केलेला आणि मी जस्ट असा फोन ठेवलेला आणि त्याने तर कॅज्युअली उचलला असेल ना, तो दचकला आणि असा मागे गेला आणि मी 2 ते 3 सेकंदात फोन कट केला. आणि घरी सुद्धा मी बहिणीला वगैरे केला तर ती बघतच नाही, दीदी तू ठेव ठेव, मला नाही बघवत आहे, असं होतं तिचं.
पण मला एक सांग, आता तू एवढी भयानक ती भूमिका साकारतेस आणि ती आता प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. प्रेक्षक देखील घाबरतीलच, कारण की आता एवढे जवळचेच घाबरतायत. तर मला एक सांग, त्याबद्दल काय सांगायला आवडेल? आणि हा एक भयानक सेट आहे, सो इथे पहिल्या दिवशी आलेली तेव्हा कसं तू बघून किती शॉक झाली होतीस?
जेव्हा आम्हाला पहिल्यांदा या सेटवर आणलेलं तेव्हा हे लाइटिंग वगैरे काही नव्हतं, बाकीचं डेकोरेशन नव्हतं, बेसिक केलेलं त्यांनी. आम्ही स्टेप बाय स्टेप वाढवत गेले. असं मनात आलं की मजा येणार आहे ह्या सेटवर काम करायला, कारण असा सेट मिळणं ही पण एक खूप मोठी गोष्ट असते. आणि दुसरा प्रश्न काय विचारलास तू?
या सेटवर पहिल्यांदा आली होती तेव्हा.
येस, ते सांगितलं मी की मजा येणार आहे हे मनात आलं, कारण हे आत्ताच जास्त डेंजरस वाटतंय सगळं लाइटिंग आणि डेकोरेशन वाचून.
भूमिकेत या काम करताना किती मजा येते आणि भूमिका भयानक.
हां, भूमिका लोक जर ह्या भूमिकेला घाबरली तर ते माझं बक्षीस असेल.
येस, नक्कीच असेल. आणि मला असं वाटतं की आपण अति सांगू शकत नाही, या मलाही सांगण्यात आलंय आणि तुम्हालाही सांगण्यात आलंय की फक्त असे राहा. पण मला एक सांग, एवढा पहिल्यांदा मराठी इंडस्ट्रीत असं काहीतरी होतं, एवढा मोठा सेट उभारला जातो, एक अभिनेत्री म्हणून किती प्राऊड वाटतं की त्याचा मी एक पार्ट आहे?
खरंच खूप म्हणजे मी खूप लकी आहे, खूप नशीबवान आहे की एवढे चांगले डिरेक्टर, एवढे चांगले प्रोड्युसर, एवढा चांगला सेट मिळाला आहे, एवढी छान स्क्रिप्ट मिळाली आहे, छान जॉनर मिळाला आहे, वेगळा मिळाला आहे आणि इकडचे वाईब्स वेगळं काहीतरी सांगतात की हे खूप वाजणार आहे. सो लकी फील करते खरंच.
येस, आणि आता जे वाजणार आहे ते आपण लवकरच बघणार आहोत. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.